खेड तालुक्यातील राजगुरुनगर या ठिकाणी दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या गुजरातमधील गोद्रा येथील आंतरराज्य टोळीतील तीन जणांना पुणे ग्रामीणच्या पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेतील पथकानं अटक केली. टोळीने आळेफाटा, मंचर आणि सिन्नर येथे गुन्हे केल्याचे तसेच शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ट्रकमधून पाच लाख रुपयांचे टायर चोरल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक खेड पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना होलेवाडी या ठिकाणी रात्री पावणे दहा वाजता एक टेम्पो उभा असल्याचं आढळून आलं. त्यामध्ये पाच जण होते. त्यांच्याकडे चौकशी करण्यात येत असताना त्यातील दोघे जण पळून गेले. त्यापैकी इरफान अब्दुल अमित दुर्वेश वयवर्षे बेचाळीस, मोहम्मद अली हुसेन रेहमत वयवर्षे एकवीस आणि उमर फारुख अब्दुल सत्तार वयवर्षे छत्तीस, राहणार पोलंड बाजार, वाले पडिलिया नंबर एक, गोद्रा, गुजरात या तिघांना पकडण्यात आले. त्यांच्याकडे गज, रॉड, कटावणी, बॅटरी, लोखंडी धार असलेली पट्टी, कटर, चॉपर असा मुद्देमाल आढळून आला. त्यांच्याविरुद्ध आळेफाटा, मंचर, सिन्नर आणि अन्य ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचं गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, खेड पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सांगितले. पळून गेलेल्या दोघांचा तपास करण्यात येत आहे. या टोळीने आणखी कोणत्या ठिकाणी दरोडे घातले आहेत याबाबत अटक करण्यात आलेल्या तिघांकडून चौकशी करण्यात येत आहे. या टोळीने आणखी गुन्हे केल्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने आता तपास करण्यात येत आहे.